ekanath shinde यांनी काम केलंय जे खरोखरच लोकांनी करायला पाहिजे, खरोखरच ज्या नेत्यांनी करायला पाहिजे होतं त्यांनी नाही केले, परंतु एकनाथ शिंदेंनी जे काम केले ते खरोखरच अभिमानास्पद आहे. कारण ज्या ठिकाणी अतिरेक्यांनी निष्पाप नागरिकांवरती हल्ला केला, जे पर्यटक गेले होते पहलगाममध्ये त्यांच्यावरती हल्ला केला, त्याच ठिकाणी जाऊन चक्क ekanath shinde म्हणजेच आधीचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री ekanath shinde यांनी जे खरोखरच पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, राजनाथ सिंह यांनी जे करायला पाहिजे होतं ते त्यांनी न करता एकनाथ शिंदेंनी जाऊन तिथे केलं. खरोखरच या कामासाठी एकनाथ शिंदे यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण या व्हिडिओमध्ये तुम्ही स्क्रीनवर दिसतो हा व्हिडिओ, त्यामध्ये पाहू शकता काही नागरिकांना जाण्यासाठी मार्ग देताना पाहायला भेटतात, जेणेकरून हे नागरिक सुखरूप आपल्या मायदेशी म्हणजे महाराष्ट्रात परतावे यासाठी त्यांनी मदत करताना ते पाहायला भेटतात आणि प्रत्यक्षात त्या स्थळावरती जाऊन एकनाथ शिंदे हे मदत करताना पाहायला भेटतात. त्यांचं कौतुक सोशल मीडियावरती भरपूर केलं जातं आहे. खरोखरच नेता जर असावा तर अशा पद्धतीचा नेता असावा, अशा प्रकारच्या लोकांच्या कमेंट आहेत, लोकांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. कारण खरोखरच आपल्या लोकांचा जीव धोक्यात असेल त्या ठिकाणी आपला नेता पोहोचणं गरजेचं असतं, तरच लोकांना आपल्या नेत्याबद्दल आदर निर्माण होतो आणि तोच आदर एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी पोहोचून दाखवून दिला आहे. तर एकनाथ शिंदेसाठी खरोखरच एक लाईक जरूर करा आणि एकनाथ शिंदेच्या या सर्व कामावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.